नमस्कार मित्रांनो, माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर आपले आज स्वागत आहे. आज मी राशनधारकांसाठी महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. राशनधारकांसाठी जे तांदूळ गहू मिळणार होते ते पुढच्या महिन्यापासून तांदूळ होणार बंद होणार आहे. त्याऐवजी बाकीचे जीवनावश्यक वस्तू 9 वस्तू मिळणार आहेत. ते वस्तू कोणते याविषयी आपण जाणून घेणार आहोत. रेशन दुकानातून जे तुम्हाला मोफत तांदूळ मिळणार होतं ते बंद होणार आहे. त्या मग आपला प्रश्न पडतो, रेशनचा तांदूळ गेला कुठं? हे सर्वांना साहजिक आहे प्रश्न पडणार. पण शासनाने असं ठरवलं की तांदळापेक्षा जीवनावश्यक वस्तू दुसरे जे म्हणजे शरीरासाठी महत्त्वाचे आहेत ते ठरवणार आहेत. त्या मोफत तांदळाऐवजी आता 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. ते वस्तू कोणकोणते मिळणार आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हे 9 वस्तू आहेत जे तुम्हाला तांदळाऐवजी मिळणार आहेत. गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले मिळणार आहेत. कारण तांदळाच्या प्रकरणावरून राज्यामध्ये बरेच राजकीय घमासान चालू आहे किंवा राजकीय म्हणण्यापेक्षा बऱ्याच गोष्टी चालू आहेत. कारण प्लास्टिक तांदूळ हे कोणते वेगवेगळे ठरवत आहेत, कोणता तांदूळ महत्त्वाचा आहे हे मत यामध्ये आपल्या पडायचं नाही. पण जे गव्हर्मेंट ठरवलं आहे की गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले मिळणार आहेत. तांदळाऐवजी हे 4 वस्तू मिळणार आहेत. माहिती आवडल्यास माहिती प्रसारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.